नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहे रत्नागिरीवरून मुंबईला. अ, सकाळचे वाजलेत मित्रांनो स- पाच. तर रत्नागिरीवरून दिव्याला जाणारी अ, जी पॅसेंजर आहे ना ती अ, रत्नागिरीला तीन नंबर प्लॅटफॉर्मला ऑलरेडी उभी असते. तर जागा तर आम्हाला सर्वांना मिळाले. मंडळी गाडीचा टायमिंग आहे ना पाच पस्तीस आहे, आत्ता वाजलेत पाच, अजून अर्धा तास आपल्याकडे बाकी आहे. तर मित्रांनो बरोबर फाय थर्टी फाय झालेत आणि आपला प्रवास सुरू झाला आहे मुंबईच्या दिशेने. अ, तर अ, सध्या तर अ, बाहेर काळोख आहे, तर बाहेरचं काही जास्त दाखवू शकत नाही. तर ही गाडी आहे ना रत्नागिरीवरून फाय थर्टी फायला निघते आणि आपल्याला दिव्याला पोहोचवते दीड वाजता. रत्नागिरीवरून गाडी तर निघाली. अ, गाडी बघू शकता तुम्ही पूर्णपणे खाली आहे. अ, जसं जसं संगमेश्वर चिपळूण खेड येईल ना गाडी पूर्णपणे भरेल. सध्या गाडीमध्ये काहीच गर्दी नाही आहे. बघा सर्व आपली फॅमिली पूर्णपणे झोपलेले आहेत, झोपून घेतील. संगमेश्वराला तर हे सगळ्यांना उठवणार आहे तेवढं नक्की आहे. फायनली मित्र सकाळ झाले. जे कोकणचं पावसाळ्यामध्ये जे खरं जे सौंदर्य आहे ना ते तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. तर जी समोरून जी गाडी येते ना ती आपली कोकण कन्या एक्सप्रेस आहे. एका तासाच्या रनिंगनंतर आपण फायनली पोहोचलो संगमेश्वरला. ॲक्च्युली मी संगमेश्वरला देवरुखला राहतो, पण अ, सामान जास्त असल्यामुळे आणि पूर्ण फॅमिली असल्यामुळे आम्ही देवरुखवरून गाडी करून रत्नागिरीला खास बसण्यासाठी गेलो होतो. तर संगमेश्वरला जस्ट पोचलो आहे आणि संगमेश्वरला गर्दी बघा, खूप जास्त गर्दी आहे इथे. ॲक्च्युली आम्हाला चढायला पण मिळालं नसतं म्हणून आम्ही रत्नागिरीला गेलो होतो. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे.
तर मंडळी आज आपली फॅमिली टूर आहे. ते ही काकी आहे, अं, हे माझे काका आहेत, ते पप्पा आहेत आणि ती आई आहे आणि ती माझी मुलगी आहे. आणि तिकडे ना तो शुभम बसलाय आणि बायको इथे बसले बघा. द्या ए सोनू थांब, चहा घ्या मस्तपैकी गरमागरम.
तर फायनली पोहोचलो खेडला. जर खेडमधून जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल ना तर कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा.
संस्कृती मला दे, ते दे, ते चॉकलेट.
जेवण करायला.
संस्कृती दे.
डायरेक्ट तिकडे पुढे पाठव.
तर मंडळी दुपारचे दोन वाजलेत, आपण पोचलोय पनवेलला. गाडी दीड तास उशिरा चालली. ॲक्च्युली आपल्याला जायचं होतं दिव्याला, दिव्यावरून आपल्याला वसईला जाण्यासाठी दोन पस्तीसची ट्रेन होती, पण आपण पनवेललाच उतरून दोन इथूनच जी सुटणारी दोन पस्तीसची ट्रेन आहे ती आपण पकडून वसईला जाणार आहोत.
मंडळी फायनली पोहोचलोय घरी. तर गावाला जाताना फक्त ही एकच बॅग होती. आता बघा किती बॅग, गावावरून किती बॅगा घेऊन आलोय आम्ही. तर मंडळी आजचा व्हिडिओ आहे ना खूप हेक्टिक झाला आहे, कारण रात्री अडीच वाजता जो बसलो होतो ना आम्ही, तर आता साडेचार वाजता आम्ही जस्ट घरात पोहोचलोय. आज गाडी खूप लेट होती, खूप प्रमाणापेक्षा बाहेर खूप लेट होती. अं, तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा, आणि जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.